आज दीप अमावस्या असल्यामुळे आपण दीपपूजन करून घेऊ. इथं मी दिवे घासून घेतलेले. दिव्यांमध्ये तेल टाकून घेऊ. सर्व दिवे इथं पेटून घेतलेले. फुलं वाहून घेते इथं. फुलं वाहून झाल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या. आजच्या दिवशी दीपपूजन केल्याने घरातील नकारात्मक दूर होते. दीपपूजन केल्याने पॉझिटिव्ह निर्माण होते घरामध्ये. फुलं वगैरे वाहून झाल्यानंतर अगरबत्ती ओवाळून घेते आणि आरती करते. आज गुरुवारचा उपवास असल्यामुळे मी शाही चिवडाची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे.
नमस्कार, संगीताज किचनमध्ये आज आपण उपवासाचा शाही चिवडा बनवूया. तर रेसिपीला काय काय लागतं आपण ते बघून घेऊ. इथं बटाटे किसून आणि शिजून घेतलेले हा बटाट्याचा, कच्च्या बटाट्याचा किस आहे हा. शेंगदाणे, काजू, बदाम, थोडी कोथिंबीर, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ. अगदी कमी साहित्यामध्ये होणारा हा उपवासाचा बटाट्याचा चिवडा आता आपण बनवून घेऊ. पट ठेवलेलं आहे, इथं आपण बटाट्याचा किस तळून घेऊ. आता आपण किस तळून घेऊ. थोडा थोडाच टाकायचा. जास्त लाल नाही होऊन द्यायचा, असं पांढरा असता लगेच काढून घ्यायचा आपल्याला.
सर्व बटाट्याचा किस तळून झालेला आहे. बस झालं. आता इथं आपण शेंगदाणे, काजू, बदाम सगळं एकत्र तळून घेऊ. ब्राऊन कलर आला का, हलकासा ब्राऊन कलर येऊन द्यायचा, नाही तर जळून जातील. लगेच काढून घ्यायचे आपल्याला. आपण मिरच्या पण तळून घेऊ. त्यातच आपल्याला थोडीशी कोथिंबीर पण टाकायची. मिरच्या चांगल्या खरपूस तळून घ्यायच्या, कच्च्या नाही ठेवायच्या. आता इथं आपल्या मिरच्या आणि कोथिंबीर चांगली तळून झालेली आहे. गॅस बंद करून देऊ. यावरती आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात साखरेची पिठी करून पण एक चमचा ॲड करू शकता. तिखट गोड चिवडा तयार होईल. अशा प्रकारे इथं आपला छान शाही उपवासाचा चिवडा तयार झालेला आहे. कशी वाटली माझी ही रेसिपी? लाईक, शेअर, कमेंट करा. बाय.